राम राम मंडळी, Shri Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, उद्या आहे बुधवार आणि त्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. एकादशीच्या दिवशी आपण पहा भगवान विष्णूंची ही पूजा करत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा करतो. पूजामध्ये पहा आपण तुळशीपत्राचा आवर्जून उपयोग करावा, याने आपली पूजा पूर्ण होते असे आपण मानले जाते. या दिवशी तुळशीचे पत्र अजिबात तोडायचे नाही किंवा तुळशीला कोणत्याही प्रकारचं पहा जल अर्पण करायचं नसतं, म्हणजेच की पाणी, दूध, उसाचा रस असे पदार्थ चुकूनही या दिवशी अर्पण करायचे नाहीत. त्याने काय होतं पहा, तुळशी मातेने त्या दिवशी व्रत केलेला असतो, तो व्रत भंग होतो आणि त्याला आपल्याला अनेक प्रकारचे त्याचे वाईट दुषी दुष्परिणाम जे आहे ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही, दूध किंवा जे उसाचा रस वगैरे आहे ते आपल्याला अर्पण करायचं नाही. पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय जे आहे ते आपल्याला करायचे असतात, काही seva आपल्याला करायच्या असतात. आता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटत असतं, पहा माझा मुलगा असो या मुलगी असो जी आहे ते प्रत्येक ठिकाणी उच्च स्तरावर जावी, पुढे जावी, कोणत्याही परीक्षामध्ये किंवा नोकरी असेल तिथे त्यांना यश मिळावे. मग अभ्यास असेल किंवा एखादा दुसरं क्षेत्र असेल तर त्यामध्ये कधीही ती मागे नसावी किंवा तो मागे नसावा. त्यासाठी प्रत्येक आई वडील हे खूप प्रयत्न करत असतात. पण आपल्या नशिबाला कष्टाची साथ मिळावी यासाठी आपल्याला काही उपाय, काही seva करणं हे तितकंच गरजेचे असते. म्हणून ज्या काही अशा छोट्या मोठ्या तिथी असतात त्या तिथींना असे काही उपाय केल्याने आपल्याला त्याचे फळ हे दुपटी तिपटीने भेटत असतं. म्हणून हे उपाय जे आहेत ते तुम्हाला करायचे असतात. तर पहा, एकादशी दिवशी आपल्याला काय करायचं आहे मुलांसाठी. मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचा, ज्ञानाचा आणि प्र त्यागाचे प्रतीक आहे. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्यासाठी आपल्या कुंडलीतील जे काही दोष असतील ते दोष दूर करण्यासाठी महत्त्वाचा असतो. तर आता हा दिवा आपण कशासाठी लावणार आहोत, तर मुलांचे जे विघ्न आहेत, प्र जे काही अडचणी आहेत, त्यांच्या ज्या काही इच्छा असतील, प्रत्येक आईला वाटत असते की माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी सुरक्षित असावा. घरी पहा, खूप वेळा मुलं एकटी बाहेर जातात, त्यांनी व्यवस्थित घरी यावं. म्हणजेच आता बाहेर मुलं पडल्यानंतर प्रत्येक आईनी काळजी करत असते की बाबा मुलं बाहेर गेले ते व्यवस्थित असावे, त्यांच्यावरती कुठलीही नजरदोष किंवा कुठलेही विघ्न वगैरे बाधा वगैरे होऊ नये, हे सर्व दूर व्हावेत. अशा पद्धतीचे जी काही तुमची अडचण असेल या सर्व अडचणी दूर व्हावेत. मुलांवरची जी काही संकट आहेत, जे काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या सर्व दूर व्हाव्यात. यासाठी आपल्याला त्या दिव्याची ज्योत आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी तितकीच कारागर ठरत असते पहा. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला एक पंती घ्यायची आहे. तुमच्याकडे मातीची पंती असेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालणार आहे. मातीची पंती नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेतला तरी चालणार आहे. पहा पहा हा दिवा आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळीच लावायचा आहे. आता सकाळी का लावायचा आहे? सकाळी पहा असे तीन मुहूर्त आलेले आहेत आणि ते अतिशय शुभ आहेत, त्यामुळे आपल्याला तो लावायचा आहे. कारण पहा, सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग आणि त्याचबरोबर गजकेसरी योग हे तीन योग एकत्र जुळून आल्यामुळे आपल्याला या तीन योगामध्ये काही उपाय केल्याने ते अतिशय कारागीर आणि यशस्वी हे होत असतात, ठरत असतात आणि त्याचे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटत असतात. तर मग सकाळी कधी लावायचं? तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर उठत असाल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर लावला तर अतिशय उत्तम. आणि पहा, तुम्हाला त्यावेळेस लावणं जर शक्य नसेल तर तुम्ही दहा साडेदहाचा जो काळ असतो त्या का काळामध्ये तोपर्यंत दहा ते साडेदहा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर काय करायचं आहे पहा, या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तो मातीचा पंती घेऊ शकता किंवा इतर कुठलीही मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक कापूस घ्यायचा आहे, लांब कापूस घ्यायचा आहे आणि त्याच्या नऊ वाती आपल्याला लांब वाती जी आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत पहा. आणि ह्या नऊ वाती ज्या आपण बनवून घेतलेल्या आहेत ते एकत्र करायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये त्या वाती टाकायच्या आहेत पहा. त्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मोहरीचं तेल, तिळाचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं आणि तिळाचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे काही तेल दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे पहा. पण पहा, तुम्हाला जर मोहरीचं तेल अवेलेबल झालं तर ते तेलात पहा, मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, दोष, अडचणी सर्व दूर होतात. त्यामुळे मोहरीचे किंवा तिळाचे तेल असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे पहा. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक काळी मिरी टाकायची आहे. आपल्याला एक तांदळाचा दाणा म्हणजे एक अक्षदा टाकायचा आहे आणि एक कापराची वडी त्यामध्ये टाकायची आहे. एवढं सर्व आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तो दिवा जो आहे तो देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदळाचं दिव्यासाठी आसन टाकायचं आहे. म्हणजे त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकून घेतल्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला तो दिवा ठेवून घ्यायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पहा, हा दिवा मग प्रज्वलित केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि पहा, कुठलीही सेवा उपाय करत असताना बस बसत असताना आपल्याला आसन टाकूनच बसायचं आहे. आणि पहा, नंतर तुम्हाला त्या दिव्याकडे बघून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील म्हणजेच माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनात जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत, त्यांची ज्या काही संकटे आहेत त्यांच्यावरती ते जे जे काही चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, सर्व दूर करा. आणि पहा, प्रत्येक ठिकाणी म्हणजेच अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये त्यांना यश मिळू दे किंवा जे काही त्यांच्या अडचणी जे येत असतील ते तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. त्यानंतर तिथं बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ते तुम्हाला सोळा वेळा पठण करायचे पहा. आणि नंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तुमची सेवा पहा, तुम्ही जी काही सेवा करत आहे तोपर्यंत हा दिवा अखंड चालला पाहिजे. एवढं तुम्हाला तेल वगैरे त्याच्यात घालायचे आहे, मध्येच ते विजता कामा नये. आणि तुमची सेवा झाल्याच्या नंतर तो जेव्हा केव्हा पूर्ण झाल्यावर तो विजला तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्या तो दिवा विजल्याच्या नंतर पहा, तुम्ही ज्या त्या वाती नऊ वाती राहिलेल्या असतील शिल्लक वगैरे काही थोड्याफार, तर त्या तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत, इकडे तिकडे फेकून वगैरे द्यायच्या नाही आहेत. आणि तो दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा तुमच्या देवघरात, तुमच्या घरामध्ये का तुम्ही यूज करू शकता, वापरू शकता. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो आपल्या मुलामुलींसाठी करायचा आहे. करून बघत चला, त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. सर्व दोष, अडचणी, संकटे जे आहे, दारिद्र्य आहे ते दूर होणार आहे आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या मुलांवरती राहणार आहे. पहा, त्याचबरोबर त्यांचे जे काही दोष असतील ते सुद्धा दूर होतात आणि प्रत्येक ठिकाणी त्यांची प्रगती होत राहते. पहा, असे जे काही उपाय असतात ते तुम्ही नक्कीच करत चला. याने तुम्हाला जे काही तुमचे अडचणी आहेत, विघ्न आहेत ते दूर होतात. अशा तिथी असतात, त्या तिथीवरती हे उपाय केल्याने आपल्या नशिबाला एक कष्टाला नशिबाची साथ मिळण्यास मदत होते. त्यामुळे असे छोटे छोटे उपाय नक्कीच करत चला. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि नंतर अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत Shri Swami Samarth.